कृषी समृध्दीची गुरुकिल्ली.
जमिनीवर प्रेम असेल तर काळ्याभोर जमिनीतून पिवळधमक सोनं उगवून वर येतं. प्रगतशील शेतकरी विश्वनाथ सावर्डेकर यांच्या शेतीकडे पाहून तरी असं म्हणणं भाग पडेल. सावर्डेकर यांची पुणे बेंगलोर हायवेजवळ कोल्हापूरच्या उत्तरेला शेती आहे. ही शेती करण्यासाठी त्यांनी नोकरीतून स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि जिद्दीनं शेतात सोनं पिकवलं. आंतरपीक पद्धत आणि ठिबक सिंचन पद्धती हे सावर्डेकर यांच्या यशाचं गमक आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातल्या पेठवडगाव इथं त्यांनी 30 गुंठ्यावर केळीची लागवड केली. केळीतून चांगला नफा मिळाल्यावर त्यांनी आंतरपीक पद्धतीनं शेती करायचं ठरवलं. त्यामुळे त्यांनी केळीच्या खोडव्यात गव्हाचं आंतरपीक घेतलं. हळदीच्या पिकात श्रावण घेवडा घेतला. हळदीबरोबरच ऊसाची पट्टा पद्धतीनं लागवड केली. ऊसामध्ये गहू आणि हरभरा घेतला. धान्याबरोबरच ते आंबा, पेरू, फणसासारखी फळंही घेतात. शेताच्या सभोवती सागाची उत्तम लागवड केली आहे. शेवगाही लावला आहे. शेवगा हे उत्तम पीक आहे असं ते सांगतात. ही सगळी पिकं कमीत कमी पाण्यावर कशी घेता येतील याकडे त्यांचा कटाक्ष असतो. पाण्यासाठी ते स्प्रिंकलर आणि ठिबकचा वापर करतात.
जी खतं टाकायची आहेत ती वॉटर सोल्युबल खतं आणि ते ड्रीप मार्फत खतं मी देऊ लागलो. व्हेंचुरी किंवा सध्या मी मोटर बसलेलं आहे एकची, एका टँकमध्ये मी वॉटर सोल्युबल खतं टाकतो आणि ती एक हाऊसपरच्या मोटरमुळं मुख्य प्रवाहामध्ये तो खताचं सोल्युशन मी ढकलतो आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये कोणत्या क्षेत्राला पाहिजे असेल तिथं वॉटर सोल्युबल खतं मी देऊ शकतो. त्यामुळे खत टाकण्याचा खर्च आणि खताचं जे अधिक मला चांगलं मिळते. एक ठिबकमुळे काय झालं, ठिबकमुळे मी ॲटोमॅटिक वॉटर सोल्युबल खतं देऊ लागलो, त्यामुळे तणाचा बंदोबस्त झाला. कमी पाण्यात मला शेती करू लागली, कमी मजूर लागले.
आणि अशा पद्धतीने मी करतो. मी एकटा या शेतामध्ये रोज सकाळी 7 वाजता येतो, संध्याकाळी 7ला परत जातो. सहकार्य करणारा माझ्याकडे एक मजूर आहेत, ते मला सहकार्य करतात. आम्ही दोघं शेतावर असतो आणि वेळ प्रसंगी लागला तर आम्ही बाकीची माणसं बोलवतो आणि अत्यंत कमी कमी मजुरावर माळ रानावर मी शेती करायचा एक नवीन प्रयोग केलेला आहे.
फळांप्रमाणेच सावर्डेकर यांनी फुलझाडांचीही लागवड केली आहे. गुलाब, मोगऱ्यासारखी फुलझाडं शेतीच्या देखणेपणात भर घालतात. सावर्डेकर यांनी काळाची पावलं ओळखून शतावरी, तुळस, बकुळ अशा औषधी वनस्पती आणि झाडांची लागवड केली आहे. खत व्यवस्थापनासाठी त्यांनी खत टाकणीची एक वेगळी पद्धत अवलंबली आहे. त्यामुळे कमी मजुरांवर काम होतं. सावर्डेकर यांच्या शेतात वेगवेगळ्या प्रकारची, विविध जातीची, विविध वर्गातली पिकं अशी गुण्यागोविंदानं एकत्र नांदताना दिसतात. यामुळेच कृषी पर्यटनाच्या दृष्टीनं पुढचं काम करण्याचा सावर्डेकर यांचा विचार आहे. त्या दृष्टीनं त्यांनी शेतात कारंजं बांधलेलं आहे. शेतातच भाजीचा मॉल उभारण्याची त्यांची कल्पना आहे. या मॉलमध्ये येऊन ग्राहक स्वतः भाजी, फुलं, फळांची निवड करतील असं ते म्हणतात. सावर्डेकर यांची जिद्द, मेहनत आणि कल्पनाशक्ती हा पंचक्रोशीतला कौतुकाचा विषय बनला आहे. शेतीसाठी नोकरी सोडून त्यांनी सर्वांसाठी एक आदर्श उभा केला आहे. शेतीत आधुनिकता आणून त्यांनी शेतीचं रूप बदलवलं आहे. म्हणूनच आपल्या मुलाच्या कर्तृत्वाचा यथोचित अभिमान त्यांच्या आईलाही वाटतो. या अभिमानाच्या बळावर सावर्डेकर यांच्या रानसावलीच्या आश्रयानं अवघं शिवार बहरलं आहे.
कृषी समृध्दीची गुरुकिल्ली.
घेऊ पाणलोटाची साथ, करूया दुष्काळावर मात. शेत तळे ज्याचे शेती, हमखास पीक मिळे त्यांचे हाती. थेंब थेंब साचवले तळे, त्याचे महत्त्व दुष्काळात कळे.